हाय, नमस्कार सगळ्यांना. तर हे बघा, आज आहे ना आपण हे बनवणार आहे, पुलाव बनवणार आहे, म्हणजे व्हेज बिर्याणी. तर हे बघा, आता त्याच्यासाठी आहे ना मी इथं हे घेतलं आहे सामान. तर हे बघा, तुम्हाला दाखवते मी. तर हे बघा, याच्यात आहे ना इथं भांड्यात ढोबळी मिरची आणि गाजर घेतलं आहे. हे बघा, इथं हे गाजर घेतलं आहे आणि याच्यामध्ये फ्लावर आणि खाली इथं फरसबीच म्हणजे शेंगा आहेत हे बघा. तर त्या साफ करून असं घेतलं आहे. आणि हे बघा, इथं याच्यामध्ये टोमॅटो आणि कांदे कापून घेतले, 2 कांदे, इथं कोथिंबीर याच्यामध्ये आणि हे खडा मसाला थोडासा नाही पातेल्यामध्ये वाटाणे भिजत घातले ते बघा. आणि तांदूळ आहे ती. तर हे बघा, हे तांदूळ घेतलेत. तर हे बघा, इथं आहे याच्यात आहे ना हे भांडं ठेवलं गॅसवरती तापायला आणि या पातेल्यामध्ये पाणी गरम करून घेतलं आहे याच्यामध्ये टाकायला. तर हे बघा, आता मी तेल टाकते. तर हे बघा, 3 चमचे तेल टाकलंय आणि आता त्याच्यामध्ये ना खडा मसाला टाकते. तर हे बघा, हे तमालपत्र घेतलं आहे, असं तोडून घेतलं आहे. तर म्हणजे असे मोठे होते ना ते, त्याचे 2 भाग करून घेतले ते तमालपत्र. हे एक चक्री फूल आणि हे 2 मसाला वेलची आणि हे दालचिनीचा तुकडा एवढा घेतला. तर आता हे याच्यामध्ये टाकला मी आणि आता ना त्याच्यामध्ये कांदा टाकते. तर हे बघा, कांदा टाकते. अद्रक लसूण पेस्ट पण आहे, पण आहे ना एकदम अशी तेलात जर टाकली ना अद्रक लसूण पेस्ट तर ती भांड्याला चिपकते. त्याच्यामुळे आधी कांदा थोडासा परतून घ्यायचा आणि मग नंतर हे टाकायचा अद्रक लसूण पेस्ट. बघा, याच्यामध्ये असं घेतलं आहे वाटून मिक्सरच्या भांड्यात. हे बघा, तर आता मी नाही हे बघा, इथं 5 ना अशा मिरच्या घेतल्या, ती मध्ये असं कट करून घ्यायचं, म्हणजे मग ते आहे ना तेलामध्ये उडत नाही. तर या मिरच्या टाकते, हिरव्या मिरच्या. आणि आता ही अद्रक लसूणची पेस्ट. हे बघा, थोडी अशी अद्रक लसूणची पेस्ट टाकली आणि आता हे ना चांगलं परतून घ्यायचा.
चांगला कांदा लाल होतोय ना तोपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर हे बघा, आता मी ना कांदा आपला झाला असा लालसर. आता मी त्याच्यामध्ये हे टाकते टोमॅटो. आता हे ना एकदम असं चांगलं एकजीव होत आहे ना तोपर्यंत चांगलं शिजून घ्यायचं झाकण ठेवून. त्याच्यामध्ये ना थोडंसं मीठ टाकते मी, म्हणजे मग ना आपलं हे पटकन शिजेल. कांदा आणि टोमॅटो पटकन शिजावा ना म्हणून थोडंसं मीठ टाकलं. तर हे बघा, आता मी बघते. असं मधी मधी बघत बघत असा हे घ्यायचं चांगलं शिजवून. तर हे बघा, आता त्याच्यामध्ये आपण मसाला टाकणार आहे. हळद, अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा धना पावडर. आणि हा आहे ना मसाले घरीच बनवलेले आहे आम्ही. हा मसाला 1 चमचा, जरा जास्त तिखट आहे ना त्याच्यामुळं 1 चमचा. आणि त्याच्यामध्ये आहे ना हे हिरव्या मिरच्या पण टाकल्यात ना, म्हणून थोडासा टाकला मसाला. आणि आता हे असं एकत्र करून घ्यायचा. आणि हे ना पुलाव मसाल्याचं पाकिट आहे 10 रुपयाचं, हे टाकते अख्खा. हे बघा, हे टाकते. आणि आता आहे ना याच्यामध्ये 2 मिनटं परतून घेऊन याच्यामध्ये हे टाकते मी. आता या भाज्या सगळ्या टाकते. तर हे बघा, याच्यामध्ये बटाटा, ढोबळी मिरची आणि गाजर आहे, ते टाकते.
तर हे बघा, आता त्याच्यामध्ये ना सगळ्या भाज्या टाकल्यात मी आता. वाटाणा, हे बघा, हे फरसबी आणि फ्लावर, बटाटा, सगळ्या भाज्या टाकल्या आणि आता हे अशा मिक्स करून घेते मी. हे बघा, चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि याच्यामध्ये ना गरम पाणी टाकायचं. तर मी हे बघा इथं या पातेल्यामध्ये गरम पाणी करून घेतलं आहे, तर ते टाकते आता. आपल्याला जेवढं पाहिजे ना तेवढं टाकायचं.
ऑडिओ आहे ना?
तर हे बघा, आता मी म्हणजे अंदाजे टाकायचा, जसं आपलं शिजतील ना भाज्या तांदूळ त्याच्या अंदाजानं टाकायचा. आता याला ना उकळी आली ना, मग नंतर हे तांदूळ टाकायचं त्याच्यामध्ये. तर हे बघा, आता मी याच्यामध्ये मीठ टाकते. मगाशी पण 1 चमचा टाकला होता ना, आता पुन्हा 2 चमचे टाकते. हे बघा, 2 चमचे टाकला मीठ. आणि आता याला ना आपण चांगली उकळी येऊन देऊ. तर हे बघा, आता आहे ना मस्त उकळ्या आल्या आपल्या भाज्या, म्हणजे सगळ्या भाज्या आता शिजल्यात पण बऱ्यापैकी. तर आता मी ना याच्यामध्ये हे तांदूळ टाकते. तर हे बघा, धुवून आणि ठेवलं होतं हे. तर आता हे ना मी याच्यामध्ये टाकते आणि झाकण ठेवून याला शिजून घेऊ. 20 मिनिटात शिजल आता हे आपलं. तर हे बघा, आता मी हे तांदूळ टाकले आणि आता हे पुन्हा असं मिक्स करून घेते. मध्ये मध्ये उचलून म्हणजे असं उघडून बघायचं झाकण. हे बघा, आणि आता आहे ना त्यामध्ये कोथिंबीर टाकते बघा. आणि आता हे आपण असं शिजून देऊ, झाकण ठेवून शिजून घेते मी आता. तर हे बघा, आता असा आपला भात झाला. म्हणजे मध्ये मध्ये बघायचं उघडून. तर हे बघा, आता मी ना असा हे बघा, किती मस्त झाला असा मोकळा. तर आता हे ना असं पूर्ण मिक्स करून घ्यायचं एकत्र. हे बघा. आणि याच्यामध्ये ना आता थोडासा पाणी अजून, ते पाणी आपण हे पूर्ण पाणी आटून घ्यायचं.
हे बघा, आता हे एकदम मस्त झालं आहे, मोकळा असा कळकळीत. आता मी ना याच्यावरतून थोडासाच पनीर आहे, म्हणजे ते टाकणार आहे तुकडे. हे बघा हे. आणि आता याला ना फक्त 2 ते 3 मिनटं अशी चांगली वाफ घ्यायची. तर हे बघा, असा झाला आहे आपला भात. तर बघा, करून खाऊन बघा. आपल्या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. बाय.